श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नागपंचमी हा आपल्या हिंदू धर्मातील एक पवित्र आणि महत्त्वाचा सण आहे, जो श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमीला साजरा केला जातो. या दिवशी सर्प नाग देवतांची पूजा केली जाते. नागपंचमीच्या धार्मिक आणि आध्यात्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून हा खूप महत्त्वाचा दिवस असतो. सर्पांना हिंदू धर्मात देव मानले जाते. विशेषतः शेषनाग, वासुकी, तक्षक, कालिया यांचा उल्लेख पुराणांमध्ये आहे. भगवान शिवाच्या गळ्यात वासुकी नाग तर भगवान विष्णू यांनी शेषनागावरती शयन करतात. म्हणून नागांचे पूजन म्हणजे देवांचे पूजन मानले जाते. श्रावण महिना पावसाळ्याचा काळ असतो. यावेळी नागांचे वास्तव्य जमिनीवरती होते, म्हणून त्यांना त्रास न होता त्यांचे पूजन केले जाते. मनुष्य आणि सर्प यांचे सहोदर्य टिकवण्यासाठी सर्पांना मारू नये, त्यांच्याशी सहजीवन राखावे, हा संदेश नागपंचमीचा असतो. तर या नागपंचमीच्या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला आपल्या घरामध्ये कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. या उपायामुळे काय होईल तर आपल्या घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, गरिबी, कालसर्पदोष यासारखे सर्व दोष जे आहेत तर ते दूर होतील. आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती होईल. घरामध्ये वाईट शक्ती ज्या आहेत तर त्या सर्व संपून जातील. अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला आज करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नागदेवताय नमः लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून नागदेवतेची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती कृपा होईल. आता नागपंचमीच्या दिवशी नेमकं काय आपल्याला करायचं असतं बघा. नागाचे चित्र किंवा मूर्ती तयार करून त्यास दूध, फुले, हळदी कुंकू, अक्षदा अर्पण करावी. लाह्यांचा नैवेद्य दाखवावा. काही ठिकाणी नागांच्या बांधावर किंवा नागमंदिरामध्ये जाऊन त्यांची पूजा केली जाते. तुमच्या आजूबाजूला जर कुठे महादेवांचं मंदिर असेल तर तिथे नागाची प्रतिमा असेल किंवा एखादा नागाचा टाक असेल तर त्या नागाची आवर्जून आज आपल्याला पूजा करायची असते. त्याचबरोबर सर्पदंशाचा धोका टाळण्यासाठी मंत्रोच्चार करावा, नागमंत्र म्हणावा. काही घरांमध्ये भिंतीवर नागाचे चित्र काढून त्याची पूजा केली जाते. काही घरांमध्ये वारुळाची पूजा केली जाते. तर अशा पद्धतीने तुमची जी काही प्रथा असेल त्या प्रथेनुसार तुम्हाला नागपंचमीची पूजा करायची आहे. कालसर्पदोष निवारणासाठी नागपंचमी हा दिवस फार शुभ मानला जातो. या दिवशी नागमंत्र, राहुकेतू शांती, महामृत्युंजय जप केल्यास सर्व सर्पदोष नष्ट होतात. संतान प्राप्ती, आरोग्य, संपत्ती आणि कुंडलीतील सर्पदोष निवारणासाठी यासाठी नागपंचमी अत्यंत लाभदायक मानली जाते. नागपंचमी म्हणजे निसर्ग, देव, प्राणी आणि मानव यांच्यातील एक प्रतीक आहे. सर्पपूजन हे केवळ धार्मिक विधी नसून निसर्गाशी सुसंवाद साधण्याचे ते एक प्रतीक आहे. तर या सर्व गोष्टी आज आपल्याला नागपंचमीच्या दिवशी आपल्याला पाळायच्या आहेत. त्याचबरोबर आज नागपंचमीच्या दिवशी एक अतिशय साधा आणि सोपा उपाय देखील तुम्हाला करायचा आहे. तर काय करायचं आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जितके व्यक्ती असतात ना तर तितके चमचे गाईचं जे कच्चं दूध असतं तर त्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. 4 व्यक्ती असेल तर 4 चमचे कच्चं दूध तुम्हाला त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. थोडीशी साखर टाकायची आहे. एक चमचाभर तुम्हाला थोडंसं गाईचं तूप टाकायचं आहे. गाईचंच तूप टाकायचं आणि गाईचंच दूध टाकायचं हे लक्षात ठेवा. त्यानंतर तुमची जी प्रतिमा आहे तर ती प्रतिमा तुम्हाला त्या तांब्यामध्ये त्या पाण्यामध्ये बघायची आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रतिमा, प्रत्येकाने आपली आपली प्रतिमा त्या तांब्यामध्ये आपल्याला बघायची आहे. आणि त्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे महादेवांचं मंदिर असेल तिथे जाऊन हे पाणी तुम्हाला महादेवांच्या शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. उरलेलं पाणी हे तुम्हाला जर शेजारी कुठे नागाची प्रतिमा असेल किंवा नागाचा एखादा टाक वगैरे असेल, पितळाचं असेल, तांब्याचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. नसेल नागाचा टाक वगैरे तर संपूर्ण पाणी हे तुम्हाला शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. असा हा साधा सोपा उपाय तुम्हाला करायचा आहे. या उपायामुळे कालसर्प दोष, राहू केतू शांत होतात, ग्रहदोष दूर होतात. त्याचबरोबर जे काही जीवनामध्ये तुमच्या कुंडलीत दोष तयार झालेले आहेत तर ते सर्व दोष दूर होण्यासाठी सुद्धा खूप मदत होते. दिवसभरामध्ये रात्री 12 वाजेपर्यंत तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाईम भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. अगदी साधा सोपा आहे, तुम्ही करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि त्याचबरोबर हा जो उपाय आहे कापुरासोबत आपल्याला ही एक वस्तू जाळायची, हाही उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. आपण कापूर घरामध्ये का जाळत असतो? कापूर जाळल्यामुळे एकतर आपल्या घरातील वातावरण हे सुगंधित होतं, पण त्याचबरोबर घरामध्ये जी काही वाईट शक्ती असते तर ती नष्ट देखील होत असते. बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी आपल्या कष्टाचं मेहनतीचं फळ हे आपल्याला मिळत नाही. आपल्या घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही. सतत भांडण, कटकट, वादविवाद घरामध्ये होत असतात. घरामध्ये एकोपा नसतो, शांती नसते, सुख नसतं. घरामध्ये खूप पैसा येतो पण तो पैसा आपल्याला काहीच कामाचा नसतो, कारण घरामध्ये जर शांतीच नसेल तर ह्या पैशाचं तरी आपण काय करणार आहे. त्यामुळे घरामध्ये शांती असणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे घरामध्ये असणारे सर्व शांती, त्याचबरोबर जे काही दोष आहे, ग्रहदोष आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे तर ते सर्व नष्ट होण्यासाठी, घरातील गरिबी दूर होण्यासाठी, जर आपल्या पतीची, मुलांची, घराची प्रगती कुठे जरी थांबून गेलेली असेल तर ते सर्व जे दोष आहेत तर ते सर्व दूर होण्यासाठी, त्याचबरोबर एखादी तुमच्या मनामध्ये इच्छा आहेत मग ती इच्छा तुमची धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, कर्जमुक्ती संबंधीची असेल तर ती इच्छा तुमची पूर्ण होण्यासाठी आज नागपंचमीला संध्याकाळी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा, संध्याकाळी हा उपाय तुम्ही प्रदोष काळामध्ये करू शकता. प्रदोष काळ म्हणजे 4 ते 7चा जो कालावधी असतो या कालावधीमध्ये तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम. पण जर नाहीच तुम्हाला 7 वाजेपर्यंत शक्य तर मग तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत जरी हा उपाय केला तरीही चालेल. तुम्हाला ज्या वेळेमध्ये टाईम भेटेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी आपल्याला थोडासा कापूर घ्यायचा आहे. कापूरमध्ये दैवी गुण खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतात. कापूर जाळल्यामुळे देवी देवता जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि त्याचबरोबर घरामध्ये असणारी जी काही वाईट शक्ती आहे तर ती देखील नष्ट होण्यासाठी मदत होत असते. कापूर जळल्यामुळे आपल्या घराला जर कोणाची नजर लागलेली असेल तर ती नजरसुद्धा निघून जात असते. तर इतकं महत्त्व ह्या कापूरला आहे, तर त्यामुळे घरामध्ये कापूर तुम्हाला जाळायचा आहे. आता एखादी मातीची पंती घ्यायची आहे किंवा एखादी प्लेट वगैरे घेतली किंवा रोज तुम्ही घरामध्ये कापूर जाळत असाल ते भांडं जरी तुम्ही घेतलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये 5 कापूरच्या वड्या ठेवायच्या आहे. आता जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर असेल तर तो घ्या, नाहीतर आपला साधा कापूर असतो तर तो घेतला तरीही चालेल. त्या कापूरवरती तुम्हाला थोडंसं गाईचं जे तूप असतं तर ते टाकायचं आहे. थोडीशी पिवळी मोहरी तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे. 2 लवंग घ्यायचे आहेत. अखंड सगट फुलवाल्या लवंग असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नको. त्याचबरोबर 5 काळी मिरी तुम्हाला घ्यायची आहे आणि 2 तुम्हाला वेलची घ्यायची आहे. या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या हातामध्ये ठेवायच्या आहे आणि घरातील प्रत्येक व्यक्तीच्या डोक्याकडनं पायाकडे तुम्हाला 7 वेळेस या वस्तू ज्या आहेत तर त्या उतरवायच्या आहे. वस्तू सेपरेट सेपरेट घेण्याची गरज नाही आहे, याच वस्तू प्रत्येकावरनं तुम्ही उतरवू शकता. त्यानंतर ह्या वस्तू तुम्हाला त्या कापूरसोबत ठेवायच्या आहे आणि तिथे तुम्हाला तो कापूर दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा आहे. देवघरामध्ये अगोदर सर्वात प्रथम एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुळशीपाशी सुद्धा एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, हे लक्षात ठेवा. घरामध्ये धूप दीप अगरबत्ती प्रज्वलित करून घ्या आणि त्यानंतर हा उपाय करा. कारण ज्यावेळेस आपण एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस एखादा उपाय करतो त्यावेळेस त्याचे अजून चांगले फायदेही आपल्याला होत असतात. आता दिव्याच्या साहाय्यानेच कापूर प्रज्वलित करायचा, काडीच्या पेटीच्या साहाय्याने कधीच कापूर प्रज्वलित करायचा नसतो, हे लक्षात ठेवा. कापूर प्रज्वलित झाला का याचा जो धूर आहे तर तो संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. तुमचं हॉल असेल, किचन असेल, बेडरूम असेल, संपूर्ण घरातून फिरवायचा. त्यानंतर तुम्हाला हा जो कापूर आहे तर तो तुमच्या मुख्य दरवाजावरती घेऊन जायचा आहे. मुख्य दरवाजावरती सुद्धा याची धुरी तुम्हाला द्यायची आहे आणि उंबरठ्यावरती ह्या वस्तू तुम्हाला ठेवायच्या आहे. जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत तिथे तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. सर्व वस्तू शांत झाल्या की त्याची जी राख तयार झालेली असेल ती राख प्रत्येकाच्या कपाळाला तुम्हाला लावायची आहे. घरातील लहान मुलं, वयोवृद्ध जे घरामध्ये व्यक्ती राहतात त्या प्रत्येकाच्या कपाळाला तुम्हाला ही राख लावायची आहे. बाकीची उरलेली राख तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. तर असा हा प्रभावी उपाय आज संध्याकाळी तुम्हाला करायचा आहे. अगदी साधा सोपा आहे, तुम्ही करून बघा, याचे खूप चांगले फायदे हे तुम्हाला बघायला मिळतील. घरातील सर्व वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, कालसर्पदोष यापासून सुटका होईल. त्याचबरोबर जे काही घरामध्ये दोष तयार झालेले आहे, तर ते सर्व सुद्धा दूर होतील. नक्की करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. पुन्हा भेटूया परत एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.